मनाचे श्लोक हे समर्थ रामदास स्वामींनी रचलेले मानवी मनाला मार्गदर्शन देणारे पद्य आहेत. मनाचे श्लोक हे संस्कार व सुविचार म्हणून म्हटले जातात. तर मनाचे श्लोक या सेगमेंटद्वारे आपण एक एक करून हे सर्व श्लोक व त्यामागील अर्थ मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. तर आज आपण मनाचे श्लोक क्रमांक अकरा मधील त्यांचा सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. जनीं सर्वसूखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तयासारिखे भोगणे प्राप्त झाले. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की या जगात सर्व प्रकारे सुखी कोणी आहे का याचा हे मना तूच शोध घे. हे मना, आपण जी पूर्व संचित कर्म करतो त्यानुसारच आपल्याला फळ भोगावे लागते. मित्रांनो, सुखाची परिभाषा व मर्यादा निश्चित करणं तसं फारच कठीण आहे. म्हणूनच लोक कायम सुखाच्या शोधात फिरतीवर असतात. परंतु हे निश्चित आहे की ज्याचे जसे कर्म असतील त्याचप्रमाणे त्याच्या वाट्याला सुख किंवा दुःख येतात. म्हणूनच सुख किंवा दुःख या भावनांमध्ये अडकून न जाता त्यांचा पूर्वसंचित कर्मफळ म्हणून स्वीकार करावा व आपल्या मनाला इतकं सक्षम बनवावं की हे दोन्ही प्रकारचे प्रसंग तो हिमतीने पेलवू शकेल. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि इस संसार में हर प्रकार से सुखी कोई है क्या, इसका हे मन तुम स्वयं खोज करो. हम जो पूर्व संचित कर्म करते हैं उसी के अनुसार हमें फल भोगना पड़ता है. दोस्तों, खुशी को परिभाषित करना और उनकी सीमा निर्धारित करना बहुत मुश्किल है, इसलिए लोग हमेशा खुशियों की तलाश में रहते हैं. लेकिन ये तय है कि व्यक्ति को अपने कर्मों के अनुसार ही सुख या दुख मिलता है. इसलिए सुख या दुख की भावनाओं में ना फंसकर उन्हें पूर्व निर्धारित कर्म फल के रूप में स्वीकार करना चाहिए और अपने मन को इतना सक्षम बना ले कि इन दोनों तरह की परिस्थितियों को वह साहस के साथ सामना कर सके. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, is there anyone in this world who is happy in every way? O mind, you yourself find about it. O mind, Purva Sanchit karma that we do, Accordingly, we have to bear the fruits. Friends, it is very difficult to define happiness and determine its limit. That is why people are always in search of happiness. But it is certain that a person gets happiness or sorrow according to his deeds. Hence, one should not get caught up in the emotions of happiness or sadness and should accept them as their predestined karmic results, and make your mind so capable that it can face both types of situation with courage. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर Subscribe करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.